नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे रविवार आणि तारीख आहे 27 एप्रिल 2025 आणि मी आलेलो आहे माझ्या मावशीकडे वेंगुर्ल्याला. इथे यावर आम्ही आधीसुद्धा एक व्लॉग तुम्ही पाहिला असेल, त्यामध्ये मी इथे तुम्हाला सांगितलं होतं की मी आलो होतो म्हणून. तर आता पुन्हा मी आलेलो आहे इथे. काल संध्याकाळी पोचलो आम्ही रात्री. मी आणि इथे वैभव आलेलो आहे आणि बाकीची थोडी मंडळी आहे आमच्याबरोबर. तर आता आम्ही जाणार आहोत खवण्याला, खवणे कायाकिंग करण्यासाठी. तर तिथे एक स्पॉट आहे जिथे आम्हाला कायाकिंगसाठी जायचं होतं खूप दिवसांपासून. सो आम्ही आता प्लॅन केलेला आहे आणि आता आम्ही निघणार आहोत थोड्याच वेळात. आपला आंघोळ वगैरे करून सगळं रेडी आहोत आम्ही. नाश्ता आम्ही पुढे जाऊन करणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. बघा, सुंदर असं कुळागरामध्ये असं हे घर आहे मावशीचं माझ्या, आणि वरद वगैरे आहे माझ्याबरोबर, वैभव वरद वगैरे आहे. आणि चला आता आम्ही निघणार आहोत थोड्याच वेळात गाडीतून. चला तर मंडळी, आता आम्ही निघालेलो आहे जाण्यासाठी आणि इथे सगळी मंडळी उतरतायत खाली. कुळागरातून वाट काढत आम्ही जातोय. 22 किलोमीटर आहे इथून मावशीच्या घराकडून. अर्धा तास पाहिजे. मालवणच्या रोडला आहे, पण त्याआधी आमचा अजून एक स्टॉप असणार आहे नाश्ता करण्यासाठी. तर चला. तर मित्रांनो, इथे आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहोत आणि पोहे घेतले, इथे आम्ही उपमा घेतलेला आहे. आता खातो, निघूया पुढे. तर आम्ही इथे नाश्ता केला होता, सलगर अमृततुल्य. ओके होतं, नाश्ता ओके होता, एवढं खास नव्हतं, मला आवडलं नाही तेवढं काही.
सो त्याच्यात आज आपण बघणार आहोत.
तर निघूया आम्ही.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहे इथे खवण्याला. आणि ते आहे बघा Khavane Kayaks, रोहन परब म्हणून एक कोणी आहे त्यांचं आहे. तर आम्ही त्यांना कॉल केला होता. सो आता बघूया आम्हाला डिस्काउंट वगैरे काही भेटतोय तर इथे. चला जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे इथे खवणे कायक्सला. ते बघा करतायत कयाकिंग. त्या बाजूला समुद्र आहे मस्त. तर मित्रांनो, इथे आम्ही पोचलेलो आहे कायाकिंग करण्यासाठी आणि इथे सगळ्यात आधी आम्हाला दिलेलं आहे life jacket. Safety is important, कारण पाण्यामध्ये आम्ही जाणार आहोत आणि त्यामुळे आता दादांनी इथे आम्हाला सगळी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. आणि तिकडे आम्हाला जे दिसतंय त्या बाजूला तिथे मँग्रोव्हचं जे फॉरेस्ट आहे तिकडे पण आम्ही आता जाणार आहोत. आणि हे इथे म्हणजे तुम्ही जर लहान मुलांना वगैरे घेऊन येत असाल तर त्यांचा गाईड पण इथे अवेलेबल आहे आणि गाईडसोबत ते तुम्हाला तिकडे घेऊन जातात. तर आता चला निघूया. इथे वरद आणि हर्षदा पुढे गेलेले आहेत कायाकिंग करत आणि आता आम्ही जाणार आहोत. सगळे वाट बघतायत तिथे. याआधी मी कायाकिंग केलेलं आहे, दांडेलीला गेलो तेव्हा, पण खूप वर्ष झाली. आता हे दुसऱ्यांदा ट्राय करतोय, बघूया. तर मित्रांनो, आता आम्ही इथे कायाकिंग करायला सुरुवात केलेली आहे. तिकडे मागून वैभव आहे आणि मस्त मजा येते इकडे. तुम्ही नजारा पाहू शकता इथे किती आहे तो. 1 तास आम्हाला कायाकिंग करायला मिळतं इथे आणि खरंच खूप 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 जास्त मजा येते कायाकिंग करताना इथे मस्तपैकी.
तर वैभव, कसं वाटतंय तुला पहिल्यांदा कायाकिंग करून? माईक घे.
एकदम मस्त वाटतंय आणि माझा पहिला अनुभव आहे हा, आणि ते सुद्धा डायरेक्टली इकडं खवणे बीचला येऊन, सो खूप मस्त वाटतंय.
आणि तुला काय म्हणजे कायाकिंग केल्यानंतर हात वगैरे ते दुखतायत का आता?
हो सर, खूपच इकडं आणि बॉडी सामकी अशी पेन झाल्यासारखी होती आणि भरपूर भूक लागली आहे.
<laughs> आणि तुला पार्टनर कोण मिळालाय तो बघ. <laughs> तर मित्रांनो, आता इथे अर्धा तास झालेला आहे कायाकिंग करून आणि अक्षरशः हात दुखायला लागले त्यांचे, पण मजा येते. खूप चांगला इथे उपक्रम आहे हा आणि सर्व्हिस पण चांगली आहे त्यांची. आणि एकदम शांत आहे पाणी वगैरे, असं एकदम म्हणजे लाटा वगैरे असं काही नाही आहे तिकडे. मजा येते भरपूर. मित्रांनो, इथे आम्ही आता एक वेगळा रूट घेतला होता आणि आम्ही इथे पोहोचलो या सुंदर ठिकाणी. तुम्ही पाहू शकता किती छान आहे सगळं, मस्त आहे एकदम, एक नंबर. तुम्ही जर येणार असाल इथे तर नक्की या, खूप छान आणि सुंदर जागा आहे. म्हणजे 200 रुपयामध्ये तुम्हाला एवढं सगळं फिरता येतं, हे खरी खूप चांगली गोष्ट आहे आणि मजा येते एकदम निसर्गाच्या सान्निध्यात. चला जाऊया पुढे. तर मंडळी, आता आम्ही इथे कायाकिंग करून आमचं झालेलं आहे. मस्तपैकी मजा आली खूप. इथे वैभव उतरतोय हवा हा आणि मजा आली. तासभर झाला, 11 वाजलेले आहे इथे. तर जातोय आम्ही, काहीतरी खाणार आहोत कारण भूक लागली आहे खूप. तर मित्रांनो, इथे आता <laughs> मॅगी आलेली आहे आमची.
अरे माझं सेम झालं.
सगळ्यांना भूक लागली होती, कायाकिंग करून करून सगळे इथे दमले होते आम्ही. तर आता वैभव पण इथे खायला सुरुवात केली आहे वैभवने. आता मी मॅगीचा आनंद घेतो आणि प्रचंड भूक लागलेली आहे इथे. इथे आहे ते ज्ञानेश स्नॅक कॉर्नर सेंटर समोरच आहे. इथे कायाकिंग केलं होतं आपण आणि त्याच्या समोरच आहे इथे हा छोटासा स्टॉल आहे. तर चला खाऊया.
मी इथे व्हिडिओ काढायचं स्टार्टच केलं नाही. तर मंडळी बघ, इकडे आता मॅगी आलेली आहे आमची. कशी आहे? मस्त आहे, एक नंबर.
एक नंबर.
तर आहे बघा इकडे आता दादा, इथं काय की तुमचं कसं काय आहे इकडं?
इथे आमचं कायाकिंग एक Khavne Kayaks म्हणून आमचं एक पेज आहे इन्स्टावर पण, ते पण तुम्ही बघू शकता. आम्ही इथे मँग्रोव्हमध्ये तुम्हाला फिरवतो, जसे की काही लोकेशन्स आहेत, मँग्रोव्हची केव आहे, मँग्रोव्ह फॉरेस्ट आणि ग्रास सर्कल, हे तुम्ही इथे आल्यावर बघू शकता. तर मी सांगतो की कधी आलात तर आम्हाला फोन करून या. हा इथे आमचा नंबर आहे बॅनरवरती आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळेलच. तर कधी आलात तर फोन करून येताना या, आणि इथे बरेच जणांचे आता कायक झाले, त्यामुळे फोन करून या. आम्ही तुम्हाला चांगली सर्व्हिस देऊ, सोबत गाईडसुद्धा असतात आमच्याकडे, ते पण आम्ही प्रोव्हाइड करू. आणि इथे आमच्याकडे चेंजिंग रूम, वॉशरूम ती पण सोय आहे आणि काही खायची पण ती पण तुम्ही इथे येऊन करू शकता. कधी येताना तर फोन करूनच या.
आणि तुमचं बी कसं काय?
आमचा किती 250 रेट असतो, पण सपोज कॉल वगैरे केलात ना तर आम्ही 20% ऑफ करतो. 200 रुपीज आहे आमचा रेट पर पर्सन. आणि लहान मुलांचे आम्ही चार्ज घेत नाही, त्यांना फ्री असतो, 7 वर्ष जे खाली असतात त्यांना. तर कधी आलात तर कॉल करूनच या.
तर मंडळी, आता आमचं कायाकिंग करून झालेलं आहे. इथे मजा आली. तर इथेच आम्ही हा व्लॉग मी संपवतो आणि खूप मजा आली. वेगळा अनुभव होता कायाकिंग करण्याचा. याबद्दल जी काही माहिती आहे, म्हणजे लोकेशन आणि एकंदरीत कुठे कायाकिंग करायचं, त्यांचं सगळ्यांचं डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला डिटेल्स सगळ्या मी दिलेले आहे. नक्की जाऊन बघा आणि तुम्हाला जर तसा वेळ मिळेल तसा तुमच्या पूर्ण परिवारासोबत तुम्ही इकडे या, कायाकिंगची मजा घ्या. कोकणामध्येच आहे आपल्या, तर सुंदर असं एक स्थान आहे, ते जागा आहे, तुम्ही येऊ शकता इथे पाहण्यासाठी. मागून बीच पण आहे, बीचवर पण तुम्ही जाऊ शकता. तर आता मी निघूया, आता मी घरी जातो. तुम्हाला जरा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा काही तुम्हाला आवडलं असेल त्यामध्ये ते, आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त लोकांसोबत आणि सपोर्ट करा. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. बाय.